नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? मला आहे ना खूप कमेंट आल्या होत्या का आजी आमची तर लहान लहान बाळ आहेत, बाळांच्यासाठी सांगा आम्हाला काय खाऊ घालायचं. म्हणून हा व्हिडिओ आहे ना तो खास तुमच्यासाठीच बनवलेला आहे बरं का बाळांनो. तुम्हाला माहितीच असेल, बाळ सहा महिन्याचं झाल्यानंतरच आपण बाळाला खाऊ घालतो. सहा महिन्यापर्यंत आहे ना आईचं दूधच बाळाला सर्व काही असतं. आईच्या दुधामध्ये बाळाच्या शरीराला गरजेचे असे सगळे घटक असतात. बाळ सहा महिन्याचं झाल्याच्या नंतर आहे ना आपण त्यांना कडधान्य, थोडं फळ, भाजीपाला असं घालायला सुरुवात करीतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण लहान बाळाचा आहार पाहू. चला मग तुम्हाला आहे ना दोन पदार्थ बनवून दाखवणार आहे. पहिला पदार्थ आहे ना रव्याची पेज. ती बनवायला खूप सोपी आहे. गॅसवर आहे ना कढई ठेवली, त्याच्यात दोन चमचे रवा घालू. याला आहे ना चांगलं बारीक गॅसवर भाजून घेऊ. आणि बारीक रवा आहे बरं का बाळांनो. रवा भाजला, याच्यात अर्धा ग्लास दूध घालू. याला आहे ना व्यवस्थित हलवून घेऊ, परत हलवून घेऊ. चिमूटभर साखर घालू. ही पेज आहे ना थोडी पातळच बनवायची, बाळाला खाता येईना अशी. आणि तुम्हाला घट्ट वाटलं ना थोडं दूध वाटायचं त्याच्यात. आपली पेज तयार आहे. आता आपण गॅस बंद करू. गरमागरम ही पेज काढून घेऊ. दुसरा पदार्थ बनवूया आता, ती म्हणजे तांदळाची पेज. तुम्ही पण आहे ना लहान बाळांना पेज बनवायला आहे ना साधे तांदूळ वापरा. मी पण साधे तांदूळ घेतले, लहान बाळांना पचत येत. याला दोन तीन पाण्याने चांगले धुवून घेऊ. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. या तांदळामध्ये ना पाव वाटी पाणी घाला, मग तांदूळ चांगले बारीक होते. याला बारीक करून घेऊ. याला व्यवस्थित गाळून घेऊ.
गाळल्यानंतरचे तांदूळ बारीक नाही झाले ते परत मिक्सरला फिरून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवली, याच्यामध्ये आहेत ना हे बारीक केलेले तांदूळ घालू. याच्यात पाऊण ग्लास पाणी घालू. त्याला आहे ना तीन चार मिनिटं छान हलवीत राहायचं. हळूहळू ही पेज आहे ना घट्ट व्हायला लागती. तुम्हाला जेवढं पाणी लागेल ना घट्ट पातळ बघून घालायचं. लय गरम गरम बी बाळाला खाऊ घालू नका, जरा कोमट कोमटच खाऊ घालायचं. ही तांदळाची पेज आहे ना अशीच बनवायची बाळांनो, मग छान खाता येते बाळाला. पा बाळांनो किती छान झाल्यात आपल्या दोन्ही बी पेज. लहान बाळ आहेत ना अगदी आवडीने खाते. तुमचे लहान बाळ सहा महिन्याचे झाले असते ना आता तुम्ही ना याला थोडं थोडं घालायला सुरुवात करा. याच्या आधी पण मी लहान बाळांच्या आहारावर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की पहा, युट्यूब चॅनलला आहेत. जे जे त्याच्या घरी लहान लहान बाळ असते ना किती महिन्याचे आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजीचा व्हिडिओ आवडला असता ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला.